Talakhi, लेखक Suhas Shirvalkar. प्रकरण एक. आपला व्यवसाय किंवा नोकरी सोडून उरलेले सगळे व्यवसाय, नोकऱ्या फार चांगल्या असं मानण्याची मानवी प्रवृत्ती फार पुरातन कालापासूनची असावी. नोकरी करणाऱ्यांना वाटतं धंदा बेस्ट, कुणाचीच बांधिलकी नाही, जे काही राबावं लागतं ते स्वतः करता, कराल तेवढ्या कष्टाचं चीज होत असतं. धंदेवाला म्हणतो, च्यायला तुमचं आपलं बरं आहे नोकरीवाल्यांचं, साडेपाचला एकदा ऑफिस सुटलं की बायको बरोबर मोकळ्या मनानं फिरायला मोकळे, मग कंपनी गेली खड्ड्यात, एक तारखेला पगार टाका म्हणजे झालं. पण या विरुद्ध प्रवृत्तीचीही काही माणसं असतात, स्वतःच्या धंद्यावर मनापासून प्रेम करणारी, ते वारंवार स्मरून दाखवणारी. कौतुक या दुसऱ्या प्रकारातला होता. कदाचित त्याच्या व्यवसायाच्या वैविध्यपूर्ण स्वरूपामुळे असेल, पण त्याला गेल्या पाच वर्षात आपल्या व्यवसायाचा कधीही कंटाळा आलेला नव्हता. एका दिवसासाठीही सुट्टी घेण्याचा विचार त्याच्या मनात कधी शिवला नव्हता. उलट ज्या दिवशी त्याला कधी काम नसेल तो दिवस त्याला सुना सुना उजाड वाटत होता. दिवस दिवस चालणारी ग्रुप प्रॅक्टिस, नवी गाणी, जुनी आव्हानं, सगळंच कसं स्पीडी आणि थ्रिलिंग वाटायचं. त्यामुळेच आपला व्यवसाय समाजात प्रतिष्ठित समजला जात नाही हे माहीत असूनही कौतुकचं आपल्या व्यवसायावर नितांत प्रेम होतं. त्याच्याबद्दल मनात अथांग आदर होता. एकदा करिअर म्हणून तो स्वीकारल्यानंतर त्यानं कधीही त्याच्याशी प्रतारणा केली नव्हती. हे ते अगदी सोपं आहे असा गैरवाजवी, गंड कुरवाळणारा फाजील विश्वास त्यानं दाखवला नव्हता. व्यवसाय कोणताही असो, तुम्ही त्यात अभ्यासपूर्वक लक्ष घातल्यास, भरपूर परिश्रम घेतल्यास तोच तुम्हाला कीर्ती, पैसा आणि प्रसिद्धीच्या शिखराला पोहोचवतो या तत्वावर कौतुकची श्रद्धा होती. आणि त्याच्या या अभ्यासपूर्वक परिश्रमाचा मोबदला म्हणून की काय, आज वयाच्या अवघ्या पंचवीसाव्या वर्षी तो खरोखरच टॉपला होता. त्याच्या शब्दाला किंमत होती. त्याला पाहण्याकरता तरुण तरुणी गर्दी करत होत्या. कॉन्ट्रॅक्टर्स त्याच्या पायाशी नोटांचे ढीग ओतायला तयार होत होते. लहानपणी कौतुक आपल्या आजीबरोबर कीर्तन ऐकायला जायचा.
कीर्तनं ऐकून ऐकून त्याची बरीच पदं त्यांच्या चालींसकट, त्यातल्या अवघड जागांसकट पाठ झाली होती. एकदा धाडस करून एका कीर्तनात त्यानं बुवांना विचारून मधलं पद म्हटलं आणि तेव्हापासून तो गात राहिला. मग ते देवाचे वाढदिवस असोत, कुणाचा सत्कार समारंभ असो, नाहीतर नात्यातली एखादी मंगळागौर असो. हळूहळू त्याच्या अनुभवांच्या कक्षा रुंदावत गेल्या. बहुश्रुतता यायला लागली. आवडीनिवडी बदलत राहिल्या. राम घ्यावा राम गावा या जागी जा रे चंद्रा उजळीत मेघा आलं. मग ते जुनं होऊन जरा बिचकत बिचकत ओ मैंने क्या बुरा किया है, दिल के बदले दिल दे दिया है अशी लाडीक गाणी ओठात घोळू लागली. आणि यातूनच बघता बघता त्याला आपल्या उपजीविकेचा मार्ग मिळाला. गणपतीत रस्त्यावर कार्यक्रम करणाऱ्या हौशी वाद्यवृंदापासून वन्स मोरच्या टाळ्या घेत घेत तो सूर दरबारमध्ये मानाची जागा पटकावून बसला. सूर दरबार हे संगीत क्षेत्रातलं एक मान्यवर नाव. ही संस्था चक्क हिंदी चित्रपटातली नवी जुनी गाणी बसवायची, सिने संगीत रसिकांसमोर ती सादर करायची. पण चार कार्यक्रमांकरता वाद्य जमवून पार्टी काढणाऱ्या भुक्कड संस्थांमध्ये आणि सूर दरबारमध्ये जमीन आसमानचा फरक होता. इथे अविश्रांत मेहनत होती. गाण्यातल्या जागा हुबेहूब उचलण्याकरता एक एक ओळ पंचवीस पंचवीस वेळा ऐकण्याची कलाकारांमध्ये जिद्द होती. सामान्य श्रोत्यांच्या डोक्यावरून जाणाऱ्या कॉन्ट्राज स्वरबद्ध करण्याचं कसब होतं आणि म्हणूनच त्या क्षेत्रात सूर दरबार एकमेव होता. या ऑर्केस्ट्राचा कौतुक वन्स मोरचा हुकमी एक्का होता. मात्र चार गाणी गायला मिळाली, ती लोकांनी उचलून धरली म्हणून.
Sample complete. Ready to continue?